भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे नेते माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्याबद्दल संग्राम भंडारे या कथित महाराजानं जे अपशब्द वापरले, जीवे मारण्याची धमकी दिली, त्याबद्दल त्यांच्यावर गुन्हा दाखल होऊन कठोर कारवाई व्हावी, तसेच त्याचं समर्थन करणाऱ्यांचीही चौकशी करून कारवाई करावी या मागण्यांचं निवेदन akole तालुका महाविकास आघाडीच्या वतीनं तहसीलदार सिद्धार्थ मोरे यांना देण्यात आले. संग्राम भंडारे याने घुलेवाडी येथील कीर्तनातून द्वेषपूर्ण वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न केला, राजकीय तेढ, जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला, त्याबद्दल त्याला चांगलीच शिक्षा व्हावी यासाठी akole तालुका महाविकास आघाडीचे प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते तहसील कार्यालयावर जमले होते. संग्राम भंडारे या सुपारी बहाद्दर कीर्तनकाराला अद्दल घडावी असा सूर सामान्य जनतेतून उमटत आहे. यावेळी akole तालुका काँग्रेस अध्यक्ष शिवाजी नेहे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष सुरेशराव गडाख, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष तालुका अध्यक्ष मच्छिंद्र धुमाळ, भाकपा तालुका सेक्रेटरी कॉम्रेड भास्करराव खांडगे, दादा पाटील वाघचौरे, सुरेश खांडगे सर, प्राध्यापक बाळासाहेब शेटे, अरुण वाघचौरे, काँग्रेस तालुका जनरल सेक्रेटरी संपत कानवडे, भास्करराव दराडे, उल्हास कातोरे, संभाजी वाघचौरे, श्रीमती मंदाताई नवले, भास्कर मंडलिक, पोपट नाईकवाडी, युवक काँग्रेस अध्यक्ष अमोल नाईकवाडी, शहर अध्यक्ष रामदास धुमाळ, विकास बंगाळ, हरिभक्त परायण बाळासाहेब भांगरे, रामनाथ शिंदे, भाऊसाहेब थोरात, रजनीकांत भांगरे, मनोज गायकवाड, माणिकराव अस्वाले, बजरंग तोरमल, निवृत्ती झोळेकर, शब्बीर शेख, सुजित नवले, अण्णासाहेब शेटे, सुदाम वाघचौरे, नगरसेवक प्रदीपराज नाईकवाडी, गोरक्ष ढगे, अभिजित ढगे आदी उपस्थित होते. अकोले टाईम्ससाठी मयूर भालेराव, akole.
लोकनेते बाळासाहेबजी थोरात साहेब यांना जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या संग्राम भंडारेवर कारवाई. बाळासाहेब थोरात साहेब तुम आगे बढ़ो, बाळासाहेब थोरात साहेब तुम आगे बढ़ो. भारत माता की, भारत माता की. अरे अटक करा, अटक करा, संग्राम भंडारेला अटक करा, अटक करा, अटक करा.
महाविकास आघाडीचे प्रमुख नेते तथा राष्ट्र राष्ट्रीय काँग्रेसचे प्रमुख नेते आदरणीय बाळासाहेब थोरात यांच्यासंबंधी एक खंदारे नावाच्या भंडारे नावाच्या भंडारे नावाच्या माणसानं जी काही विधानं केलेली आहेत त्याचा निषेध करण्यासाठी खऱ्या अर्थाने या ठिकाणी महाविकास आघाडीचे सर्वच आम्ही प्रमुख akole तालुक्याच्या वतीने या ठिकाणी जमा झालेलो आहोत. भंडारे काय म्हटला की मी वा कीर्तन करत असताना त्या ठिकाणी मी जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजुल्याला ठार केलं त्याचा राग येऊन काही लोकांनी मला त्या ठिकाणी प्रश्न विचारण्याचा प्रयत्न केला. अरे खंदारे, अफजल खानाला शिवाजी महाराजांनी मारलं, त्याचे पवाडे आम्ही गातो. आम्हाला त्याचं कौतुक आहे, अभिमान आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खान त्या ठिकाणी संपवण्याचं काम केलं. परंतु तू ज्या वंशावळीतला आहे, तू ज्या अवलादीतला आहे, त्या भास्कर कृष्णाजीनं शिवाजी महाराजांच्यावर अफजल खानला मारला म्हणून त्या ठिकाणी वार केला आहे आणि त्या विचाराचा तू पाईक आहेस. अशा प्रकारचा विचार घेऊन तू ज्यावेळेस कीर्तन प्रवचन करतो ती तुझी कीर्तन प्रवचन करण्याची लायकी नाही. या ठिकाणी बाळासाहेब वारकरी संप्रदायाचं काम करतायत, त्यांनी या ठिकाणी याचा सांगितलेलं आहे की वारकरी संप्रदाय कशा प्रकारे काम करतो. मच्छिंद्र धुमाळने सांगितलं आहे वारकरी संप्रदाय काय काम करतो. तुझं काम ते नाही, तुझं काम भाटगिरी करण्याचं आहे. तू काहीच्या लोकांना पाकिटं घेतो, सुपाऱ्या घेतो आणि त्यांचं कौतुक करतो आणि बाकीच्या विरोधकांना तू त्या ठिकाणी विरोधाभासाचं काम करण्याचा प्रयत्न करतो. अशा प्रकारची वृत्ती ह्या वारकरी संप्रदाय चालत नाही. हा वारकरी संप्रदाय तुकाराम महाराजांच्या, ज्ञानेश्वर महाराजांच्या विचाराचा वारकरी संप्रदाय आहे. तुझा विचार कोणता आहे? तुझा विचार मामाजी भट्टाचा विचार आहे. ज्या मामाजी भट्टांनी तुकाराम महाराजांना छळछळ छळलं, ज्या संप्रदायाने ज्ञानेश्वर महाराज छळछळ छळलं, त्या विचारात तू पाईक आहेस आणि म्हणून तुला या वारकरी संप्रदायामध्ये काम करण्याचा अधिकार देखील नाही. अशा प्रकारचं माझं स्पष्ट मत आहे. ज्या गादीवर तू उभा राहतो ती गादी नारदाची गादी आहे. त्या गादीला एक फार मोठा सन्मान आहे. सभेमध्ये लोक पंतप्रधानाला प्रश्न विचारू शकतात, मुख्यमंत्र्याला प्रश्न विचारू शकतात, परंतु एखादा संप्रदायाचा वारकरी माणूस, प्रवचन कीर्तनकार माणूस कदाचित चुकला तरी त्या लोक प्रश्न विचारत नाही. परंतु कालच्या घटनेनं इथून पुढच्या काळामध्ये अशा प्रकारची चूक जर कोणी त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला तर लोक त्या नारदाच्या गादीचा देखील अवमान करतील. आणि म्हणून माझी वारकरी संप्रदायाला एक विनंती आहे की आपल्या गादीचा मान राखण्यासाठी अशा प्रकारच्या तथाकथित ह्या माणसांना तुम्ही वारकरी संप्रदायाच्या बाहेर हद्दपार केलं पाहिजे, कारण ती माणसं अशा प्रकारे त्या गादीचा मान ठेवत नाहीत. कोण आहे बाळासाहेब थोरात? या राज्यामध्ये एक सज्जन, सुस्वभावी, सगळ्यांना आवडणारा असा नेता आहे. पक्षाचा कोणत्याही असू द्या, विरोधक देखील त्यांच्यावर बोलताना चार वेळा विचार करतात, कारण ते नेतृत्वच मुळात असं आहे की सर्व सामाजिक समावेशक नेतृत्व आहे. अजून ते महाराज काय म्हटले? सर्व धर्म समभाव. हा सर्व धर्म समभाव हा शब्दच आम्हाला मान्य नाही. अरे खंदारे, या राज्यामध्ये, ह्या देशामध्ये समधर्म समभाव तुकाराम महाराजांनी सांगितला, ज्ञानेश्वरांनी सांगितला, छत्रपती महाराजांनी छत्रपतींनी सांगितला, या देशातल्या सर्व स्वातंत्र्य सैनिकांनी देखील समधर्म समभावच सांगितलेला आहे. तू कोण हा समधर्म समभाव हा शब्द नष्ट करणारा? म्हणून अशा प्रकारची जी कृती करणारे जे लोक आहेत, अशा कृती करणाऱ्या लोकांना त्या ठिकाणी त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, त्यांचे गुन्हे दाखल झाले पाहिजेत आणि तात्काळ अशा माणसाला अटक झाली पाहिजे. तो म्हणतो मी नथुराम होईल. नथुराम होईल याचा अर्थ काय? नथुराम होईल याचा अर्थ तो बाळासाहेब थोरातना मारण्याची धमकी देतोय, हे सरळ सरळ त्या ठिकाणी सिद्ध झालेलं आहे. खोटे त्या ठिकाणी एखादी ठोकलेली गाडी, फोडलेली गाडी घेऊन यायची, ती गाडी पोलिसांमध्ये जमा करायची आणि आमची गाडी फोडली अशा प्रकारचं त्या ठिकाणी एक कुभांड रचायचं आणि त्या ठिकाणी त्या लोकांवर गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न करायचा. याचा अर्थ सरळ असा, हे पूर्ण पूर्ण प्री प्लॅनिंग होतं. त्या ठिकाणी प्री प्लॅनिंग करून त्या ठिकाणी तुम्ही सगळं हे केलेलं आहे. अशा प्रकारे एखाद्या चांगल्या माणसाला, सज्जन माणसाला आपण बदनाम करण्याचा किती कितीही प्रयत्न केला तरी कावळ्याच्या शापान ढोरं मरत नाहीत आणि आपण किती त्या ठिकाणी प्रयत्न केला तर बाळासाहेब थोरात कधी बदनाम होऊ शकत नाहीत. अशा प्रकारचे नेतृत्व आपण जाणीवपूर्वक बदनाम करण्यात आहात. म्हणून मी पुन्हा एकदा सांगतो की अशा लोकांच्यावर तातडीने त्या ठिकाणी कारवाई झाली पाहिजे, त्यांचे गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि त्यांना अटक देखील झाली पाहिजे. ही मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने या ठिकाणी करतो आणि या ठिकाणी थांबतो.
घुलेवाडी या ठिकाणी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात साहेबांनो तथाकथित जे महाराज आहे त्यांनी जे आरोप केले ते एकदम चुकीचे आहेत. आपण बघितलं ज्यावेळेस घुलेवाडी या ह्या ठिकाणी कीर्तन चालू असताना ह्या महाराजांनी काही राजकीय वक्तव्य केले आणि म्हणून काही कार्यकर्त्यांनी त्याला विरोध करण्याचा प्रयत्न केला. खरं तर वारकरी संप्रदाय असं सांगतोय का ज्यावेळेस महाराष्ट्रभर ही वारकरी संप्रदायाचे सगळे कीर्तनकार ज्यावेळेस कीर्तन कीर्तन असेल, प्रवचन असेल, ज्यावेळेस करायला जातात त्या कार्यक्रमाला सर्व जाती धर्माचे सर्व पक्षाचे लोक त्या ठिकाणी विचार ऐकायला येत असतात. वारकरी संप्रदायाचा आपण जर विचार केला तर खऱ्या अर्थाने कुठल्याही वारकरी संप्रदायाच्या महाराजांनी राजकीय वक्तव्य हे केलं नाही पाहिजे. परंतु राजकीय वारकरी संप्रदायामध्ये काही असे वाईट विचाराचे लोक ह्या ठिकाणी घुसलेले आहेत. वारकरी संप्रदायाचा बुरखा पांघरून काही ठराविक पक्षांची, काही ठराविक नेत्यांची भाटगिरी करण्याचं काम ह्या महाराष्ट्रामध्ये काही कीर्तनकार करीत आहेत आणि त्याच्यातमधले हे भंडारी हे एक आहे असं मला वाटतं. खरं तर नामदार बाळासाहेब थोरात त्या दिवशी कीर्तनालाही नव्हते. काही कार्यकर्त्यांनी चुकीचं बोलल्यामुळं त्यांना जाब विचारला तर भंडारे महाराजांनी माननीय थोरात साहेबांना बोलण्याचा काही कामच नाही, परंतु आम्हाला मला नथुराम गोडसे व्हायला लावू नका. अरे त्या कीर्तनाला थोरात साहेब नसताना तू कशासाठी त्यांच्यावर बोलतोय, म्हणजे आकाशापोटी कोणातरी सांगितल्यामुळं हा महाराज माननीय थोरात साहेबांनो आग पाकड करीत होता. त्याचं उत्तर काल जर संगमनेर तालुक्यामध्ये पाहिलं तर न भूतो न भविष्य अशा ह्या महाराजांचा निषेध संगमनेर तालुक्यातील जनता हजारो हजारो जणांच्या संख्येनं रस्त्यावर उतरून या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळं आपण काही वेगळं काही सांगितलं पाहिजे असं मला वाटत नाही. आणि ज्यावेळेस हे कीर्तन चालू असताना संगमनेर तालुक्याचे आम आमदार त्या ठिकाणी कीर्तनाला गेले, वारकरी संप्रदाय असं सांगतो, कितीही मोठा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आला, देशाचा पंतप्रधान आला, राष्ट्रपती जरी आला, पण ज्यावेळेस कीर्तन चालू असतं वारकरी संप्रदायाची ती गादी सर्वश्रेष्ठ गादी आहे. परंतु हे तथाकथित महाराज तालुक्याचे आमदार त्या ठिकाणी गेले असताना गळ्यात विणा असताना विण्यासहित त्या महाराजाच्या पाया पडतात, आमदाराच्या पाया पडतात हे महाराज. हे कसले तुम्ही महाराज आहे? हे ढोंगी महाराज खरं तर वारकरी संप्रदायातून यांना बाजूला काढून यांचं यांच्यावर काहीतरी वेगळी कारवाई केली पाहिजे. आणि म्हणून मी अकोला तालुका शिवसेनेच्या वतीनं, तालुक्यातील तमाम वारकरी समाजाच्या वतीनं, अकोला तालुक्याच्या जनतेच्या वतीनं ह्या महाराजांचा निषेध करतो. आणि जे काही त्यांच्या समर्थनानं काही भाषणं वेडी वाकडी केली त्यांच्यावर गुन्हे दाखल करून जास्ती कडकच्या कडक कारवाई व्हावी अशी या ठिकाणी मागणी मी करतो.
अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सदस्य, सर्व महाराष्ट्राचं सर्वसमावेशक, व्यापक आणि सर्वमान्य नेतृत्व माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या संदर्भात गेल्या आठवड्यामध्ये संगमनेरमध्ये जो काही प्रकार झाला त्या प्रकाराचा निषेध म्हणून आम्ही सर्वजण या ठिकाणी एकत्र जमलेलो आहोत. मी बरेच दिवस बऱ्याचशा गोष्टी बघतो. जिजीनं मगाशी सांगितलं ती कुणीतरी ती महिला अर्वाच्य शब्दामध्ये एकेरी भाषेमध्ये कुणाचाही उल्लेख करते, ग्रामीण भाषेत आप घेते. असे वाचाळवीर या महाराष्ट्रामध्ये गेल्या पाच वर्षामध्ये मोठ्या प्रमाणात तयार झालेले आहेत. या मी या निमित्तानं मी प्रथमतः फडणवीस साहेबांना विनंती करतो की जर हा सुसंस्कृत महाराष्ट्र असेल, जर तुम्ही खरोखर संतांची परंपरा या महाराष्ट्राला सांगत असाल आणि ती स्वीकारत असाल तर सर्वप्रथम या वाचाळवीरांचा तुम्ही बंदोबस्त करा. कुणी काही बोलावं, मनात येईल ते बोलावं आणि अलीकडे या अर्वाच्य बोलण्याला राजाश्रय मिळतो की काय अशा प्रकारचं वातावरण या ठिकाणी तयार झालेलं आहे. आपण हिंदू आहोत, आपण हिंदुस्थानात राहतो म्हणजे आपण हिंदू आहोत. मला या ठिकाणी भगवद्गीतेतलं काही श्लोक आठवतात आणि ज्यावेळेस त्या श्लोकाचा मी अभ्यास करतो, त्याचा परामर्श घेतो, तेव्हा त्या भगवंतानं भगवद्गीतेमध्ये सांगितलेलं आहे की ईश्वर सर्व भूतानां हृदयेषु अर्जुना तिष्ठति ब्राह्मयान सर्व भूतानि यंत्रारूढानि मायया तमेव शरणं गच्छ सर्व भावेन भारत तत्प्रसादात परमशांतिस्थानं प्राप्यसी शाश्वतम. हे जर भगवंतानं भगवद्गीतेमध्ये सांगितलेलं आहे की ईश्वर प्राणीमात्रामध्ये सर्व प्राणीमात्रामध्ये स्थित झालेला आहे, मग आम्ही एकमेकाच्या विरोधात एकमेकाच्या बद्दल वाईट बोलून खरोखर त्या प्राणीमात्राच्या ठिकाणी असलेल्या ईश्वराची भक्ती करतो का, पूजा करतो का, त्याला मानतो का, हा सगळ्यात मोठा प्रश्न या ठिकाणी उभा राहतो. मग भगवद्गीता आणि तथाकथित हिंदू धर्म की जो आज मोठ्या प्रमाणामध्ये फोफावलेला आहे. या हिंदू धर्माच्या नावाखाली भगवद्गीतेचे जे काही श्लोक आहेत, जे काही उपदेश आहेत, तो स्वीकारला जातो की नाही ही मला शंका आहे. भगवद्गीतेमध्ये सातशे श्लोक आहेत, सातशे श्लोकांचा एकच मतीत अर्थ निघतो आणि तो तुकोबारायांनी साध्या शब्दात सांगितलेला आहे की तुकोबाराय म्हणतात की कोणाही जीवाचा न घडो मत्सर वर्म सर्वेश्वर पूजनाचे. मग असं जर असेल तर हा एकमेकाविषयी द्वेष का? आणि द्वेष जरी असला तरी तो इतक्या नीच पातळीवर का यावा, हा सामान्य जनतेला पडलेला प्रश्न आहे. भगवद्गीतेमध्ये अनेक श्लोक आहेत, त्या सगळ्या श्लोकाचं सार एकच आहे आणि ते म्हणजे सर्व धर्म समभाव. मग अशी आमच्या सेनापतीने उल्लेख केला सर्व धर्म समभावाचा, आणि त्या सर्व धर्म समभावाच्या दृष्टिकोनातून आजचे हिंदू पुरस्कर्ते जात आहेत का, हाही एक प्रश्न या निमित्तानं उभा राहतो. मग जर एकमेकाविषयी द्वेष असेल तर जी भगवद्गीता हिंदू धर्मानं प्रमाण मानलेली आहे, जी भगवद्गीता सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा तिची शपथ घेऊन पुढं कामकाज चालू होतं, मग या भगवद्गीतेचा जरा बारकाईनं अभ्यास करा अशी माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे. हिंदू धर्माचा पुरस्कार करणाऱ्यांना माझी विनंती आहे की तुम्ही भगवद्गीतेचा अभ्यास करा, भगवद्गीतेचे सातशे श्लोक बघा, त्याचा अर्थ काढा आणि मग हिंदू धर्मामध्ये काय सांगितलं आणि भगवद्गीतेमध्ये काय काय सांगितलेलं आहे याचा तुम्ही प्रसार करा. म्हणून या ठिकाणी माझी पुन्हा एकदा विनंती आहे, राज्य सरकारला विनंती आहे, राज्य सरकारमध्ये बसलेल्या मंत्र्यांना विनंती आहे की सर्वप्रथम महाराष्ट्राचं वातावरण जर सुरळीत करायचं असेल, सहिष्णुतेचा भाव निर्माण करायचा असेल तर पहिल्यांदा या वाचाळवीरांना, यूट्यूबवर जाणाऱ्या वाचाळवीरांना यांच्यावर काहीतरी बंधनं घाला, यांना आवरा. हे असंच जर चाललं तर या महाराष्ट्रामध्ये गल्लीची लढाई, व्यक्तीची लढाई आणि काही दिवसानं एकमेकाचे डोके फोडणे असा प्रकार जवळ आलेला आहे. आणि कधी कधी असं वाटतं हेच अपेक्षित आहे की काय? हेच तुम्हाला जर अपेक्षित असेल तर तुम्ही या महाराष्ट्राचा राज्यकारभार कशा पद्धतीनं करता याचाही तुम्ही विचार केला पाहिजे. आणि म्हणून आदरणीय थोरात साहेबांच्या निमित्तानं हा प्रश्न महाराष्ट्रभर गाजला, यातून सर्वांनीच निषेध केलेला आहे, प्रसारमाध्यमाने त्याच्यावरती बऱ्या प्रकारची जोड उठवलेली आहे. या प्रकारच्या घटना पुन्हा घडू नये म्हणून पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांच्या वतीनं आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना पुन्हा एकदा कळकळीची विनंती करतो की जे जे काही यूट्यूबर आहेत सवंग प्रसिद्धीसाठी कोणाची आई बहीण काढणं, कोणाचा बाप काढणं, कोणाची वंशावळ काढणं, कोणाला एकेरीवर बोलणं हेच जर सुसंस्कृतपणाचं लक्षण असेल तर हा महाराष्ट्र विनाशाच्या जवळ जायला फार वेळ लागणार नाही. मी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीनं या घटनेचा, भंडारेंचा निषेध करतो. संत साहित्याचे ते अभ्यासक असतील तर त्यांना विनंती माझी, थोडा वेळ मलाही द्या, मीही तुमच्याबरोबर बसतो, तुम्हालाही तुकोबाची गाथा सांगतो, तुम्हालाही ज्ञानेश्वर जो मला काही थोडाफार समजला तो सांगतो, जी भगवद्गीता मला थोडीफार समजली तीही तुम्हाला समजून सांगतो. आपण समोरासमोर बसून हिंदू धर्म आणि भगवद्गीता यांचा मेळ घालण्याचा प्रयत्न करू आणि भगवद्गीता कशी आहे आणि आज हिंदू धर्माचा पुरस्कार करणारे भगवद्गीतेच्या माध्यमातून त्या मार्गाने जाता येत का, असं प्रश्नचिन्ह माझ्यासमोर उभं राहतं. मी आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी झालेल्या घटनेचा, झालेल्या कृत्याचा जाहीर निषेध करतो. रामकृष्ण.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे वर्किंग कमिटीचे सदस्य, या राज्याचे माजी महसूल मंत्री आदरणीय लोकनेते बाळासाहेबजी थोरात साहेब यांच्याबद्दल तथाकथित महाराज यांनी जी धमकी दिली आणि द्वेषपूर्ण वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न केला, त्याच्या निषेधार्थ आज akole तालुका महाविकास आघाडीच्या वतीनं माननीय तहसीलदार साहेब यांच्या माध्यमातून माननीय जिल्हाधिकारी साहेब आणि माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांना निवेदन देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. घुलेवाडी येथील घडलेले प्रकार आपल्या सर्वांना ज्ञात आहे. काल आदरणीय लोकनेते बाळासाहेब थोरात साहेबांनी त्याचं सगळं एक्सपोज आपल्या सभेच्या माध्यमातून केलेलं आहे. खरं तर संत शिरोमणी ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज, वारकरी संप्रदायाची फार मोठी परंपरा या महाराष्ट्राला आहे. कधीच जाती जातीमध्ये विद्वेष निर्माण होईल, धर्माधर्माच्या माणसामध्ये विद्वेष निर्माण होईल असं वातावरण कधी वारकरी पंथाचे लोक करत नाही आणि अजूनपर्यंत कोणी केलेलं नाही. पण तथाकथित महाराजांनी हे कृत्य केलं, त्याच्या निषेधार्थ त्यांच्यावर कारवाई व्हावी यासाठी आम्ही आज या ठिकाणी तहसीलदारांना महाविकास आघाडीच्या वतीने निवेदन देणार आहोत. त्यांच्यावर गुन्हा दाखल करून तत्काळ कठोर कार कारवाई करण्यात यावी. त्याचबरोबर आगखाऊ किंवा भडकाऊ आणि द्वेषपूर्ण भाषणाची चौकशी करून त्यांची कार कायदेशीर कारवाई त्यांच्यावर व्हावी अशा संबंधी आमच्या मागण्या आहेत. त्याचबरोबर अशा प्रकारच्या द्वेषपूर्ण कृत्यांना समर्थन करणाऱ्यांचा शोध घेऊन त्यांच्यावर कायद्यानुसार कारवाई करावी अशा संबंधित निवेदन देण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही महाविकास आघाडीच्या वतीनं महाविकास आघाडीतील घटक पक्ष शरदचंद्रजी पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्रजी पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष मच्छिंद्र सुरेश शेठ गडाख, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका अध्यक्ष मच्छिंद्र शेठ धुमाळ, akole तालुका काँग्रेस पक्षाचे सर्वच पदाधिकारी, मान्यवर जिल्हा काँग्रेसचे सर्व पदाधिकारी, त्याचबरोबर भारतीय कम्युनिस्ट पक्ष, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष या सर्वांचे प्रतिनिधी या ठिकाणी आलेलो आहोत. आणि यानंतर आम्ही मान्य तहसीलदारांना हे निवेदन देऊन या तथाकथित महाराज आहे याच्यावर गुन्हा दाखल करून कारवाई व्हावी अशा आमच्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी मागणी करणार करत आहोत.
आदरणीय या राज्याचे काँग्रेस कमिटीचे वर्किंग कमिटीचे सदस्य आदरणीय बाळासाहेबजी थोरात साहेब यांच्यावर वारकरी संप्रदायाला ज्यांनी कलंक लावला, तथाकथित महाराज संग्राम बापू भंडारे, की ज्यांना महाराज म्हणणं हे वारकरी संप्रदायाच्या दृष्टिकोनातून फार मोठा एक कलंक आहे. समाजामध्ये द्वेष पसरवण्याचं काम जे स्वतः करतात, महाराजांच्या वेशामध्ये संतांचे विचार पायदळी तुडवण्याचं काम ज्या संग्राम बापू भंडारे हे करत आहेत, अशा संग्राम बापू भंडारेंचा निषेध आणि त्यांच्यावर कठोरातली कठोर कारवाई होण्यासाठी आज akole तालुक्यातील महाविकास आघाडीच्या वतीनं त्यांचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. खरं तर विचार जर केला तर या संग्राम बापू भंडारेंकडं ज्यांनी वारकरी संप्रदायाचा वेश परिधान केलेला आहे, पण वारकरी संप्रदायाचा एकही गुण, संतांचा एकही गुण त्यांच्यामध्ये दिसत नाही. कारण ते वारकरी संप्रदायाचा वेश परिधान करून कीर्तन परंपरेला एक कलंक लावित आहेत. कारण या वेशामध्ये क कीर्तन करत असताना जो माणूस नथुराम गोडसे होण्याची भाषा करतो, अर्थात वारकरी संप्रदायामध्ये असलेल्या कोणत्याही माणसाला ज्यावेळेस नथुराम गोडसे होण्याची इच्छा प्राप्त होती, जर ते खरंच खऱ्या अर्थाने वारकरी संप्रदायाचे पाईक असते तथा वारकरी संप्रदायाचा एखादा गुण जरी त्यांच्यामध्ये जर असला तर ते म्हटले असते, मला संत व्हावंसं वाटतंय, मला महात्मा होणं हो व्हावंसं वाटतंय, परंतु ह्या माणसाला नथुराम गोडसे व्हावंसं वाटतंय, ही जी प्रवृत्ती आहे या प्रवृत्तीवरूनच असं लक्षात येतंय की या माणसामध्ये कोणत्याही प्रकारचा संतांचा आचार विचार नाही. म्हणून हा एक सं हा वारकरी संप्रदायाला लागलेला कलंक आहे. आणि अशा माणसांनी जाणीवपूर्वक द्वेष समाजामध्ये द्वेष निर्माण करण्यासाठी निर्माण केलेले हे षडयंत्र होतं आणि त्याचे फुटेज जे आहे हे प्रत्यक्ष त्या ठिकाणी दिसतात. कारण काल ते आपल्या बाईटवर म्हणत असताना हे म्हणतात की माझ्यावर हल्ला झाला, परंतु कालचं जे फुटेज जे बघितलं आलं आहे त्या फुटेजमध्ये प्रत्यक्ष दिसतंय की स्वतः महाराज दंगा करून एखाद्या श्रोत्याला तू मूर्ख आहेस, सायको आहे असं म्हणून आपल्यामधील प्रवृत्ती किती नीच आहे हे दाखवण्याचं काम केलं. जर एखाद्या श्रोत्याला जर तुम्ही सायको म्हणत असाल आणि तो जर श्रोता समोर ये-, येण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याच्यावर उलटा, हं, डाव हा हे करत आहेत की तोच त्याला मारण्यासाठी आलेला आहे. पण प्रत्यक्षदर्शनी असं दिसतंय की हा स्वतःच याचेच बगल बच्चे स्वतःच त्या माणसाला मारण्यासाठी या ठिकाणी गेलेले आहेत. म्हणून या असा षडयंत्र करणारा माणूस राजकीयदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या विघातक आहे. वारकरी संप्रदायाला लागलेली ही फार मोठ फार मोठी कीड आहे. म्हणून अशा माणसाचा बंदोबस्त हा झालाच पाहिजे. यासाठी झाला पाहिजे कारण हा माणूस इतका विघातक आहे, कारण तो संपूर्ण समाजाच्या दृष्टिकोनातून द्वेष पसरून समाजामधील माणुसकीचा नायनाट करणारा आहे. अशा माणसावर कठोरातली कठोर कारवाई झाली पाहिजे, हीच मागणी या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीनं करण्यात येत आहे. म्हणून हे निवेदन देण्यासाठी आम्ही या तहसील कचेरीवर आलेलो आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
घुलेवाडीला सतरा तारखेला जे कीर्तनाचा कार्यक्रम झाला, जे थोरात साहेबांवर, थोरात साहेब तिथं नसताना एक वाईट वाईट बोलण्याचे सा त्या कीर्तनकारांनी जे घाट घातला हा फार चुकीचा घातलेला आहे. तो कीर्तनकार नाहीच आहे, तो सुपारी बहादर आहे. आणि ती कोणी एक महिला आहे, तिला म्हणा तू ये महिलांमध्ये, तुला नाही तोडून काढलं तर मग आम्ही पण महिला म्हणून समजणार नाही. तू काय सुपारी घेऊन बोलती, काय त्या माणसावर बोलण्याची तुझी लायकी पण नाही आहे. तुझ्यासारख्या बाईंना, नालायक बाईंना बोलू नाही, असे शब्द फडतूस बाई आहे तू. हे आजी समोर आहे आमच्या, आम्ही तुझी तुला पालथं घालू शकतो. तिथून काय बोलतो तू? तुला पाकिट भेटलं असेल त्या पाकिटाच्या जीवावर तू बोलत असेल तर ते पाकिट तुला फार दिवस पुरणार नाही. तो जो माणूस आहे तो असा एवढा नम्रतेचा माणूस आहे, तो दुःखावर कोणाच्या बांधला तरी चालणारा नाही. थोरात साहेबांसारखा माणूस आमच्या जिल्ह्यातही होणार नाही, इतका नम्र माणूस आहे. त्यांच्याबद्दल तुझा धिक्कार करते आणि निषेध करते.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब.
तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.